नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर, ऑफबीट जो आपला पूर्वी आपण चॅनलचं नाव ठेवलं होतं तो आता अनवट वाट या नावाने यूट्यूबवर ओळखला जातो आणि या अनवट वाटेवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्या व्हिडिओमध्ये सध्या काही खंड पडत आहे. कामाचा भार, कार्यभार असल्यामुळे विविध विषय शोधणे, त्याचा अभ्यास करणे आणि ते मांडणे याला थोडासा विलंब होत आहे. त्याबद्दल मी सर्वांची माफी मागतो. तरी पण चांगले चांगले विषय नेमाने घेऊन येण्याचा मी प्रयत्न चालूच ठेवणार आहे. आणि त्याच मालेमधला आज आपला पुढचा विषय हा आपण एका शहर आणि त्या शहराची हातमागाची जी ओळख होती त्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. आपल्याला माहिती आहे की पूर्वी मुंबईमध्ये कापड गिरण्या होत्या, त्या कापड गिरण्या कालांतराने बंद पडल्या. आपल्याला माहिती आहे की मुंबई ही कापड उद्योगाची पंढरी होती. इचलकरंजीलाही सुद्धा तोच मान होता आणि त्याच्यानंतर मला वाटतं सोलापूर शहराला हा मान लाभलेला आहे. आता प्रत्येक शहराचं काहीतरी वैशिष्ट्य असतं. उदाहरणार्थ कोल्हापूरला गेलं तर कोल्हापुरी चप्पल आपण म्हणून ज्याला ओळखतो, सावंतवाडीचे ते लाकडी खेळणे असतील, गंजिफा पत्ते असतील, त्याच्यानंतर सातारचा कंदी पेढा असेल, बरोबर आहे, औरंगाबादची हिमरू शाल असेल, जळगावची केळी असतील, मराठवाड्यातला कापूस समृद्ध प्रदेश असेल, असे प्रत्येक प्रदेशाचं काही ना काही ओळख असेल, नाशिकची पितळी भांडी असतील. तर त्या अशा विषयाच्या अनुषंगानेच सोलापूरला आपण सोलापुरी चादरींसाठी ओळखतो. आता सोलापूर म्हटलं की आपल्याला शेंगा चटणी आवर्जून लक्षात येते, ज्वारीची कडक भाकरी लक्षात येते. तथापि सोलापूर हे पूर्वीपासून हातमागासाठी प्रसिद्ध होतं आणि सोलापुरी चादरीची एक स्वतंत्र वेगळी ओळख होती. फार मागे जायला नको, आपण 25 वर्षापूर्वींचा, 20 वर्षापूर्वींचा जरी विचार केला तरी साधारण 2000 सालापर्यंत यंत्रमागावर उत्पादित सोलापुरी चादरीची भरभराट होती. त्यावेळेस साधारण 30,000 यंत्रमाग होते. आता मात्र ती परिस्थिती नाही आहे. आता हे सगळं जे घडलं, मुळात सोलापुरी चादरींची सुरुवात ही 1960 साली म्हणजे त्या दशकामध्ये किसनराव क्षीरसागर यांनी सोलापुरी चादरीची सर्वप्रथम निर्मिती केली. तेव्हापासून या उद्योगाने सोलापूरचे संपूर्ण अर्थकारण बदलून टाकले आहे आणि हे गेले कित्येक वर्ष चालू होतं. तथापि अडचण अशी निर्माण झाली की आधुनिकता, म्हणजे कुठलाही उद्योग असेल त्याच्यामध्ये आधुनिकता, नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन संकल्पना राबवायच्या असतात आणि दर्जाकडे दुर्लक्ष होता कामा नये. असं केलं तर ते उत्पादन अधिक काळ, दीर्घकाळ पुढे पुढे चालत राहतं, नफाही चांगला मिळतो. पण असं सोलापुरी चादरीच्या बाबत घडलं नाही.
आता एकेकाळी म्हणजे साधारण 20-25 वर्षापूर्वी 30,000 यंत्रमाग सोलापुरात होते आणि आता परिस्थिती अशी आहे की त्याच्यातले बहुतांश 30% ते 50% उद्योजक आणि कामगार हे तेलंगणात निघून गेलेले आहेत, तेलंगणा राज्यात. आता ही परिस्थिती अशी आहे की 20 वर्षापूर्वी 8,000 यंत्रमाग वर चादर उत्पादन होत होतं. दिवसाला सरासरी 2.5 कोटी रुपयांची उलाढाल असायची, वर्षाला 700 कोटी रुपयांची असायची उलाढाल. आता यंत्रमाग किती उरलेत? 1000-1200. दिवसाची उलाढाल किती? 40 लक्ष आणि वर्षाची 125 कोटी. त्यामुळे होतं होतं कुठं हे व्यवसायाचं स्वरूप आणि आज किती खाली आलेलं आहे हे आपल्याला लक्षात येतं. आता हे सगळं उत्पादन घसरण्याचं कारण म्हणजे पानिपत, लुधियाना, इरोड, करूर, चेन्नामलाई, मदुराई येथे यंत्रमागावर तयार होणाऱ्या चादरी सोलापुरी चादरी म्हणून स्वस्त दरात बाजारात खपवल्या जात आहे. म्हणजे हे डुप्लिकेशन एक प्रकारचं बनावटगिरी आहे. या चादरी वजनाने हलक्या, कमी टिकाऊ आहेत, पण स्वस्त आहेत. याविरुद्ध तक्रारसुद्धा करण्यात आली होती. तक्रारीची दखल घेऊन मूळ सोलापुरी चादरीला GI tag म्हणजे जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशन, म्हणजे त्याला भौगोलिक असा जो दर्जा आहे, मानांकन, ते तिथं लाभतं की हे सोलापूर प्रदेशातच तयार होणारी चादर असं त्याचं जिओग्राफिकल आयडेंटिफिकेशन नमूद केलेलं आहे. पण त्याने फार फरक पडला नाही. याचं कारण असं की ती चादर निर्मिती, त्याची गुणवत्ता, त्याची आधुनिकता, त्याचं अधिक उत्पादन आणि त्याचं सुयोग्य मार्केटिंग याच्यामध्ये सोलापूर कुठंतरी कमी पडलं. अन्यथा सोलापुरी चादर ह्या संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध होऊ शकल्या असत्या. दुर्दैवाने आज तसं झालेलं नाही आहे. आता सोलापुरी चादरीच्या ऐवजी सोलापुरी टॉवेल हा लोकांच्या जास्त लक्षात राहू लागलेला आहे आणि त्यामुळे त्या टॉवेलला एक वेगळीच मागणी बाजारात नोंदवली जाऊन त्याचं चांगलं उत्पादन सुरू असलेलं दिसून येतं. आता हे सगळं आपण का डिस्कस करतोय, का चर्चा करतोय? जेव्हा यंत्रमाग सोलापुरात चांगला चालू होता आणि चादरींचं भरघोस उत्पादन व्हायचं, त्यावेळी पारंपरिक यंत्रमागावर दिवसाला 10 चादरी तयार व्हायच्या. आता रॅपियर नावाचं आधुनिक तंत्रज्ञान आलं आहे आणि त्याच्यामध्ये 12 तासात दिवसाला 30 चादरी तयार होतात. सोलापुरात असे 30 ते 40 रॅपियर आधुनिक पद्धतीचे उत्पादनाचे यंत्र आहेत.
आता सोलापुरीची ही जी वार्षिक उलाढाल आहे वस्त्रोद्योगाची, ती 900 कोटीची आहे. आणि सोलापुरी चादरीचा हिस्सा म्हणजे ज्यावेळेस ही 900 कोटीची बाजारपेठ होती वस्त्रोद्योगाची, त्यावेळेस सोलापुरी चादरीचा हिस्सा हा 100 कोटी रुपयांचा होता. म्हणजे चादरीने किती मोठी बाजारपेठ व्यापलेली होती. तथापि सोलापुरी चादरीला व्यापक अशी प्रसिद्धी लाभली नाही. आता हे सगळं आपण चर्चा केली आणि ह्या चर्चेतून एक गोष्ट आपल्या लक्षात आली की आपण मार्केटिंग म्हणजे विपणन ज्याला म्हणतो, आज बघा बोलणाऱ्याची मातीही खपते आणि न बोलणाऱ्याचं सोनंही खपत नाही आहे. त्यामुळे हे मॉल, मल्टिप्लेक्स, ऑनलाईन मार्केट, त्याच्यानंतर ह्या विविध ज्या काय म्हणतात त्याला, ॲमेझॉन असेल, आणखी काय जे पोर्टल्स आहेत ज्याच्यावर तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता, त्यांचं युग आहे. बाजारात जायला कुणाला वेळ नाही. लोकं चित्र बघतात संगणकावर आणि ऑर्डर देतात, ऑनलाईन पेमेंट करतात, कुरिअरनी पोस्टाने ते घरी येतं. या बाबतीत आपण मार्केटिंगच्या बाबतीत सजग राहायला हवं, तत्पर राहायला हवं आणि आपल्या भौगोलिक परिस्थिती किंवा आपलं भौगोलिक जे क्षेत्र आहे त्याचं जे चांगलं उत्पादन आहे ते वापरावयाचं असेल, ते खायचं असेल, ते लिहायचं असेल, ते घरी सुशोभित वस्तू किंवा सुंदर वस्तू म्हणून ठेवायचं असेल, असं काहीही असलं तरी ते बाजारात योग्य पद्धतीने मांडलं पाहिजे. त्याची गुणवत्ता, त्याचं संकल्पन, त्याची रंगसंगती, त्याचा पोत ह्याबद्दल चर्चा केली पाहिजे. म्हणजे जशी येवल्याची पैठणी आहे, त्या पैठणीचा जसा बोलबाला आहे तो अजूनही टिकून आहे, किंवा आपले महाराष्ट्रीयन दागदागिने असतील त्याची जशी घडणावळ आहे, त्याची जसं विपणन करून ते लोकांच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत, अशा पद्धतीने आपण काम करणं गरजेचं आहे. सोलापुरी चादरीसाठी ज्यांनी कष्ट उपसले, ज्यांनी काम केलं, ज्यांच्या पिढ्या याच्यात राबल्या, त्या सर्वांना आपण या निमित्ताने नमस्कार करूया. किसनराव क्षीरसागर यांनी 1960मध्ये जी मुहूर्तमेढ रोवली त्यांनाही या निमित्ताने त्यांचं स्मरण करूया. या चादरीसाठी यंत्रमाग संघटनेचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनासुद्धा आपण इथे त्यांचं आठवण काढूया. प्राध्यापक विलास बेत जे ह्या क्षेत्रात कामकाज करतात त्यांचंही या निमित्ताने आपण त्यांचीही आठवण काढूया. या दोघांना नमस्कार करूया. आणि मला वाटतं पुलगम असेल, त्याच्यानंतर आणखी तिथे ज्या चादर उत्पादन कंपन्या किंवा कारखाने आहेत जे अक्कलकोटला जाताना रस्त्याने दिसतात, त्या सगळ्यांनाही शुभेच्छा देऊया. मला वाटतं सोलापूर हे बहुभाषक असं शहर आहे. तिथं मराठी आहे, तिथं तेलुगू आहे, तिथं कन्नड आहे, तिथं विजापूरवरून आलेले लोकस्थायिक झालेत, इकडे मराठवाड्यातून आलेले उस्मानाबाद मधून आलेले लोकस्थायिक झालेत, तिकडे खाली अक्कलकोटवरून आलेले लोकस्थायिक झालेत आणि इकडून महाराष्ट्रातून म्हणजे मला वाटतं सांगली, सांगोला असेल, पुण्याचा काही भाग असेल, नगरचा काही भाग असेल, तिथून येऊन स्थायिक झालेले लोक तिथं लोक स्थायिक होऊन त्यांनी आपला संसार केलेला आहे. तर असं ह्या बहुभाषिक शहराच्या या चादरीच्या अनोख्या ओळखीबद्दल सोलापूरचं आपण नक्कीच कौतुक करायला हवं आणि सोलापुरी चादरीची प्रतिष्ठा जपली जाईल असं वर्तन करून आपण ह्या आपल्या सोलापूरच्या उत्पादनाला प्राधान्य द्यायला हवं असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुम्हाला काय सांगायचं आहे हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या या अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, एकमेकांच्या हातात हात गुंफून नवनवीन विषयांचं पारायण करून आपण पुढे जात राहूया. या नोटवर या आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.